हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय जेवण अजून झालेलं नाही, कारण की मित्रांनो दवाखान्यात होतो आणि दवाखान्यात ना आताशी घरी आलो. तुम्हाला सांगतो तिथं कागदपत्र जमा करायचे ते म्हणल्यानंतर मग परत त्याला मला इथं यावं लागलं. आणि कसं आहे तिथं पण आपल्या बाळाला बाळावती नव्हती म्हणल्यानंतर मग यावं लागलं. आणि ती कागदपत्र बी जमा करायची होती, ती जमा करायची होती म्हणल्यानंतर मग आलो. आणि आलो न मित्रांनो आंघोळ हे केली, मायरोला पण आंघोळ घातली. मायरोला सकाळचंच लावलं होतं ना पूनम ताई बरं. तसा विषय झाला की मग मी मागणं आलो तिथनं समजा ती पिंकीला ते समजा म्हणजे पॅड ही तसलं ते देऊन सर्व काही गोष्टी बाळाला घालू. आणि योगिता ताई तिथं थांबली आहे बाळापाशी आणि पिंकीपाशी. तर ती पण तिथं एकटीच आहे म्हणल्यानंतर मला पण जावं लागेल मित्रांनो. मला पण इथनं परत त्याला ती बाळावती घेऊन जायची आहे ती. परत त्याला ती कागद कागद म्हणजे आमच्या दोघांचे आधार कार्ड ही कागद ही जमा करायचे ती तिथं दवाखान्यामध्ये. तर मायरोला लावली कठीण करायला. ती मायरोचं मायरोचे म्हणजे केस पण वाढले होते ना, तर मग तिची पण केस हे कापायला लावले. ते आवे दादाला म्हणलं जा तिला पुढं घेऊन तिथं म्हणलं केस काप, तवरच्याने मी आलो म्हणलं माझे कागदाची कामं करून. आता जाऊन तिथनं झेरॉक्स हे काढून परत त्याला ती बाळावती घेऊन जायचंय मला अजून. काय तिथं बी मित्रांनो काय रातभर अंगावर नव्हतं किंवा काय नव्हतं, झोप झोप तर झालीच नाही हो का, डोळं कसले झाले ते. कारण की तिथं जे आहे आणि किती जरी केलं तरी आपण गडे माणूस गड्या माणसाला काय तिथं म्हणजे हे नाही जाऊन. आणि किती जरी केलं मित्रांनो तर कसं आहे तिथं की लेडीजचं समजा वार्ड आहे आणि लेडीजचं वार्ड असल्यामुळं तिथं मग थांबू देत नाही जेंट्सला अजिबात सुद्धा. कारण की ते क म्हणजे समजा वॉर्डच अख्खं लेडीजचं आहे तिथं, समजा शिजर नॉर्मल ही म्हणल्यानंतर तिथं काय थांबू देत नाही. तरी पण रातच्या आपलं दोन तीन चकरा टाकल्या तिथं. रातच्या बाहेरनंच बघायचं ना आपलं जायचं आणि खाली तिकडं बसायचं, झोपायचं, पडायचं असं. तर लावली मायरोला कठीण करायला. आता चालता आवी दादाचा फोन, त्याला सांगितलं म्हणलं अशी अशी कठीण कर म्हणलं मायरोची, आणि आपल्याला पण कागद गोळा करायचे ते कागद गोळा करून आपलं ते बाकीचं सराजण घेऊन जायचा. डबा जर झालेला असला तर डबा ते योगिता ताईला पण घेऊन जावं लागेल मला, कारण की तिनं पण सकाळपासून काय खाल्लेलं नाही आणि मी पण खाल्लेलं नाही.
आणि फोन आलता तिकडं पिंकीच्या वडिलांचाही, येतो म्हणले होते काल. काल तर सांगतो तुम्हाला डिलिव्हरी म्हणजे झाली काल. ॲडमिट केल्यापासून फोन काय त्यांचा म्हणजे रेंजमध्ये नव्हता, रेंजमध्ये नव्हता. परत रेंजमध्ये आल्यावर त्यांनी फोन केला त्यानंतर की कालच येतो म्हणलेले ते अजून नाही ते बघा तपास नाही किंवा काय नाही. आणि ते पण येत येतो ते येतो म्हणले, त्यांना पडलंय कामाचं, तर काय बोलायचं. आपली लेक आहे इथं, आपली लेक दवाखान्यात पडली या, कुठल्या अवस्थेत आहे बाबा, नॉर्मल पण नाही, सीझर आहे. तिच्यापाशी बाया माणूस कमीत कमी दोन तरी लागते का नाही? एकाने लेकरू सांभाळलं तर एकाने तिला सांभाळावं लागतंय, असं लागतंय तिथं. आणि एकाने जरी आराम केला म्हणतो मी, एका जरी लेडीजनं तरी दुसरीनं काय करायचं, ती ती सांभाळोस्तोवर दुसरे आराम करणं असं असतंय. आता एकट्याने म्हणल्यावर मग मित्रांनो नाही जमत, तरी पण त्यातून मी जातोय तिथं, पण नाही ते थांबवून देत नाही, ते लगेच बाहेर लावते ती. आता ही पाहुण्यावानी यायची आणि पाहुण्यावानी बघून जायची म्हणल्यावर मग काय उपयोग आहे त्याचा? म्हणजे काय झालंय आपल्या पुढं, काय झालंय काय नाही. हां, मग प्रत्येका वेळ प्रसंग येत असतो, सर्व होत असते त्या गोष्टी. तरी त्यातून बी तिकडं तिकडं डिलिव्हरीला तर जायचं म्हणत होती आमची मंडळी पिंका. मला माहिती आहे काय होतं काय नाही ते पुढं. तिथं तर काय केलं असतं. आता इथनं समधी मोकळी झाली तरी तर येऊन फक्त एक लय पण आपल्याला दिवस काय त्यांना थांबवायचं नाही किंवा काही नाही का बाबा, इथं काही त्यांना म्हणत नाही की आपण आम्हाला करून द्या करून घाला. फक्त ते लेकीसाठी त्यांनी काय करावा, एक चार पाच दिवस तिथनं दवाखान्यातनं बाहेर येतो तरी, दवाखान्यातनं बाहेर आल्यानंतर मग आम्ही तर बघतोच की काय करायचं, काय करावं लागेल, काय नाही करावं लागेल ती. हां, शेवटी मी तर भगवंतावर हवाला दिलेला आहे, त्या भगवंताने तर समजा ठीकठाक कर करतच आला या, मग ती तर अजून करणारच आहे की मग. त्याला बी कळतंय की क कसं करतंय माणूस, कसं नाही करत ती. काय थोडा त्रास मी म्हणतो मलाच होईल अजून थोडासा, तरी मी तिथनं हालत नाही. आलो तर फक्त एक अर्धा अर्धा तास घेतात, सतरा किलोमीटर यायचं म्हणल्यावर मित्रांनो किती उशीरच लागतो या. आणि तिथनं पुढं आंघोळ करूनच म्हणलं आपल्या भावा बहिणीसाठी छोटासा एखादा व्हिडिओ टाकावा, कारण की सकाळपासून तर काय व्हिडिओ नाही किंवा काही नाही. मग एवढी हळवळीची जर आई वडील असते तर पटकीने येऊन की बाबा कामाचं मागं ठेवून, आणि मी म्हणतोय बाबा जेणेकरून चार रुपये त्यांनी लोकांचं घेतलेलं आहे का नाही, तर काम महत्वाचं आहे का ती सुद्धा म्हणतील का. आता ती कामगार जी म्हणजे ज्यांनी उचली ही देऊन त्यांना ठेवलेला आहे कामाची उचल घेतलेली आहे, तर ती तरी म्हणतील का ल सोडा तुमची लेकरं बाळ अशी आणि कामालाच या, का ते ॲडजस्ट करून घेऊ शकत नाही ती का? आणि कसं आहे म्हणजे तिथं जर मला जर थांबा येत असतं तर मी त्यांना बोलवलं बी नसतं, काय मग काहीच केलं नसतं. पण तिथं आपल्याला चान्सच नाही हो मित्रांनो, असा विषय झाला. नुसती पळापळी चालू आहे. एकदा ह्यातनं आपलं निसटलं की झालंच की मित्रांनो, मग आपल्याला काय बाकीचं नाहीच की काय. एकदा ती घरी आली म्हणजे घरी आपण काही करू शकतो या. पण ती सध्याच्याला दवाखान्यात आहे, जे होतं आपलं ते तर पार पडलेलं आहे आपलं ओके मध्ये. फक्त त्यांनी काय करायचं तिथं फक्त ध्यान ठेवायचं, तिच्याहून काय करायचं, एकटं माणूस नाही बघू शकत, एवढं माझं म्हणणं होतं. आता ती म्हणते ती की आम्ही येतो आणि बघतो आणि त्यानंतर परत त्याला आजीला लावून देतो. मी पण म्हणलं आता मी पण तुम्हाला काय बोलत नाही किंवा काही नाही, बघा म्हणलं तुम्हाला जी योग्य वाटेल ते करा, शेवटी तुमची लेक आहे म्हणलं. आणि मी तर मग आता माझे तर आहेत लेकरं बाळ, माझी बायको म्हणल्यानंतर माझे मला तर करावं लागणारच आहे आणि मी तर करतोयच की. किती मन मोठं आहे बघावं लागेल आता ह्यांचं, किती मन मोठं आहे म्हणावं लागेल. नुसतं माणसाला कळतोवर माणूस नुसतं तळ्यात का मळ्यात करतंय या, कासावीस जीव होतोय माणसाचा, कवाशी आपल्या लेकीपाशी जावं. आणि असं लांबी लाईन दोन एकशे किलोमीटर तिथनं माणूस येईल, मोजून एक तास लागतो फक्त जायला, एका तासात गाडी उभा राहते दारात तिथं. आणि तिथं तर मग काय केलं असतं मित्रांनो, डिलिव्हरीला सोडलं असतं म्हणजे. आता तुम्ही नुसतं मी सांगतोय तुम्हाला, हिथनं नुसतं येऊन जर तिला बघणं होत नसतं दोन चार दिवस तर तिथं काय केलं असतं. तिथं जर मी नसतो पहिल्या मी डिलिव्हरीच्या वेळेसच काय झालं काय नाही ती पण होतोच, मी संगच होतो, गाडी आपली होती फोर व्हीलर, त्यावेळेस बी असंच झालं. हां, प्रत्येक गोष्टी काय नॉर्मल होते त्या का, त्याला बी काय आडे अडचणी असते त्या. तर मी पिंकीला काही गोष्टी सांगितल्याच नाही त्या. म्हणलं अजून अजून म्हणलं ती म्हणजे तिचं दुखतंय खुपतंय ही होतंय म्हणलं, आणि तिला सांगितल्यावर अजून ती टेन्शन गेलं आणि बीपी वाढल म्हणून तिला काय बोललो नाही किंवा काय नाही काय नाही. काय बोलता आणि काय करता सांगा. समजणाराला समजलं पाहिजे, किती केलं तरी आम्ही लहान आहे, ती वरिष्ठच आहे ती. आज ना उद्या मग त्यांचं बी कुठलं काहीतरी निघतं आणि प्रत्येकाला वेळ तर ही प्रत्येकाला आहे, पण आजची वेळ ही पिंकीवर आहे. पण त्यातून बी भगवंत कुठल्या नाही कुठल्या रूपाने काम करतच असतो या.
आम्हाला तेवढं देवाने शिकवलं नाही की असं करा आणि तसं करा म्हणून. आम्ही यांच्या प्रत्येक शब्दाला जायचं यायचं एका फोनवर, आणि आज एवढी येड आहे तरी नाही ती. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. हाय मेन पिंक मेन पिंकी आहे ना, आम्ही एकामेकाची ठाम आहे ना. कायच मी तर तिथं चोवीस तासच आहे बघा. फक्त थोडंसं काय काम पडलं तर मला यावं लागतंय, ते पण लगेच जाणार मी आता माघारी. मारवाड केस कापायला लावल्या, ते कापले की जाणार ते आपले कागद घेऊन. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.